नमस्कार मंडळी, मुगाची फक्त तुम्ही नेहमी भाजीच बनवताय, तर आज आपण पचायला हलकी, अतिशय पौष्टिक आणि चविष्ट अशी मुगाची आमटी बनवणार आहोत. अशी आमटी तुम्ही कधी केली नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर यासाठी मी इथे एक वाटी मूग रात्रभर भिजत ठेवलेले होते. तुम्ही सकाळी हे मूग भिजत घालून यानंतर याची संध्याकाळी आमटी करू शकता. तर मी इथे रात्रभर मूग भिजत ठेवलेले होते. मूग आता दुसऱ्या दिवशी सकाळी पाहाल तर मस्त भिजलेले आहेत. तुम्हाला सकाळी जर आमटी करायची असेल तर रात्री भिजत ठेवा आणि संध्याकाळी करायची असेल तर सकाळी भिजत ठेवले तरीसुद्धा चालतील. हे बघा, मस्त असे आपले मूग भिजून झालेले आहेत. आता हे मूग आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचे आहेत. तर सगळे मूग काढून घेऊया आणि पाणी न घालता जाडसरच वाटून घ्यायचं आहे. अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. मी सगळे मूग घातले नाही, थोडेच घातलेले आहेत. बाकीचे मूग भाजीला वापरू शकतो. तर हे पहा, असे जाडसर वाटून घेतलेले आहे, पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. आता ही आमटी बनवण्यासाठी एक वाटण करायचं आहे. तर दहा बारा लसणाच्या पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या, एक इंच आल्याचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना घेतलेला आहे. आता या लसूण जे आहेत त्या लहान होत्या म्हणून मी जास्त घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे मोठ्या असतील तर त्याप्रमाणे घ्यायच्या. सगळं खलबत्त्यात काढून घ्यायचं आहे. मिरच्याचे दोन तुकडे केलेले आहेत आणि खलबत्त्यामध्ये हे सुद्धा जाडसर ठेचून घ्यायचं. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता. तर हे बघा, जाडसर खरडा असा खलबत्त्यामध्ये मी करून घेतलेला आहे. आता यानंतर आपण आमटी करायला घेऊया. तर इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे. दोन ते तीन चमचे तेल घालायचं. यानंतर एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं घालायचं. मोहरी आणि जिरं चांगलं गरम झालं की यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला कांदा आणि दहा बारा कढीपत्त्याची पानं घालायची. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा चांगला याचा कलर चेंज झाला की यामध्ये काही मसाले घालणार आहोत. पाव चमचा हळद पावडर, एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा गोडा मसाला घातलेला आहे. सगळे हे तेलामध्ये छान परतवून घ्यायचं आहे. आता आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरचा आपण ठेचा केला होता तो ठेचा यामध्ये एक चमचा घालायचा आहे. जास्त घालू नका, बाकीचं ठेवू शकता आणि इतर भाज्यांसाठी वापरू शकता. मुगाचं आपण जे जाडसर वाटण केलं होतं ते वाटण यामध्ये घालायचं आहे. यानंतर सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे, म्हणजे मसाले चांगले लागले जातात. गॅसची फ्लेम इथे मी स्लोच ठेवलेली आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी घालणार आहे मी यामध्ये आणि परत एकदा मिक्स करून घेणार आहे. आता आपल्याला इथे पाण्याची गरज लागणार आहे, तर यासाठी आपण गरम पाण्याचा वापर करणार आहोत. साधे पाणी घालू नका. इथे पाणी मी दोन ग्लास पाणी घालणार आहे.
कारण मूग आपण वाटून घेतलेले आहे त्यामुळे आमटी ही दाटसरच होते. तर पाण्याचा वापर अजून करायचा आहे, तर अजून मी एक ग्लास पाणी घालणार आहे, ते सुद्धा गरम करून. हे बघा घट्टच आहे हे वाटण, त्यासाठी मी अजून एक ग्लास पाणी गरम केलेलं आहे. आता हे पाणीसुद्धा मी यामध्ये घालणार आहे. तुम्हाला आमटी कशी हवी, घट्ट हवी, पातळ हवी, त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. सगळं व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला चांगला एक कड काढून घ्यायचा आहे. तर हे पहा आमटीला चांगली एक उकळी आलेली आहे. एकदा पुन्हा व्यवस्थित मिक्स करून ढवळून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे आणि लो टू मीडियम गॅसवर सात ते आठ मिनटं चांगली या आमटीला उकळी काढून घ्यायची आहे, छान शिजवून घ्यायची आहे. तर सात ते आठ मिनटं झालेली आहे, या आमटीला चांगली एक उकळी आलेली आहे. हे बघा आमटी एकदम घट्टसर दाटसर झालेली आहे. आता या आमटीला अजून टेस्टी बनवण्यासाठी, चविष्ट बनवण्यासाठी याला आपण फोडणी देणार आहोत. तर फोडणी पॅनमध्ये म्हणजेच तडका पॅनमध्ये मी दोन चमचे तेल गरम केलेलं आहे. एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं घालायचं, लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत, थोडीशी हिंग घालायची आहे. लसूण पाकळ्या मी ठेचून घातला. यानंतर एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. सगळा तडका व्यवस्थित मिक्स करून या आमटीवर घालून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे आणि दोन ते तीन मिनटं पुन्हा ही आमटी स्लो गॅसवर शिजवून घ्यायची. तर दोन ते तीन मिनटं झालेली आहे, आपली आमटी मस्त झणझणीत अशी तयार झालेली आहे. आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. गॅस मी आता बंद केलेला आहे. अतिशय चविष्ट अशी आपली मुगाची झणझणीत आमटी तयार झालेली आहे. नेहमी आपण भाजीच बनवत असतो, भाजी कोणाला आवडते कोणाला आवडत नाही, तर अशा पद्धतीने तुम्ही मुगाची आमटी बनवून दिली तर ते नक्कीच आवडीने खातील. ही आमटी तुम्ही भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता, अतिशय चविष्ट लागते. तर मंडळी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.